जनतेला भेडसावणाऱ्या मूळ गंभीर प्रश्नांपासून लोकांचं लक्ष भरकटवायचं असेल तर दुसरे कुठले तरी निरर्थक मुद्दे शोधून काढायचे किंवा इतिहासातील जुने वाद उकरून काढायचे व त्यावरून राजकारण तापवायचं, ही आता महाराष्ट्राची राजकीय परंपराच बनत चालली आहे. नुकत्याच झालेल्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात आपण औरंगजेबाची कबर जेसीबीनं हटवायची का तिचं संवर्धन करायचं या मुद्द्यावरच सत्ताधारी व विरोधी पक्षांच्या नेत्यांमधील संघर्ष पाहिला. शेतकरी कर्जमाफीपेक्षा या मुद्द्यावर चर्चेसाठी जास्त वेळ खर्ची पडलाय. अधिवेशनाच्या अखेरच्या टप्प्यात कॉमेडियन कुणाल कामरा यानं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर विडंबन गीतातून केलेल्या टीकेवरून वातावरण तापलं. आणि आता छत्रपती शिवाजी महाराजांच्या रायगडावरील वाघ्या कुत्र्याची समाधी हटवण्यावरून राजकारण सुरू झालंय. त्यावरून वेगवेगळे समाज व संघटना आपापले राजकीय हेतू साध्य करून घेण्याचा प्रयत्न करतायत. काय आहे या वादाची पार्श्वभूमी आणि काय होईल याची फलनिष्प्राप्ती जाणून घेऊयात Mission Politics मधून. नमस्कार, मी समीक्षा. या वादाची सुरुवात कशी झाली आहे ते सर्वात आधी आपण पाहूयात. राज्यसभेचे माजी खासदार व रायगड विकास प्राधिकरणाचे अध्यक्ष युवराज छत्रपती Sambhaji Raje यांनी सर्वात आधी रायगडावरून वाघ्या कुत्र्याची समाधी काढून टाकण्याची मागणी केली. याबाबत त्यांनी पुरातत्व विभाग व राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पत्र लिहिलं. त्यात त्यांनी म्हटलंय की शिवकालीन इतिहासात या वाघ्या कुत्र्याचा कोणताही उल्लेख नाही अथवा संदर्भही सापडत नाही. भारतीय पुरातत्व विभागानंही या समाधीबद्दल किंवा वाघ्या कुत्र्याबद्दल कोणतीही ऐतिहासिक माहिती किंवा पुरावे उपलब्ध नसल्याची स्पष्टोक्ती दिलेली आहे. त्यामुळे छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधी शेजारी एका कल्पनेतल्या कुत्र्याची समाधी आणि पुतळा उभारणं म्हणजे महाराष्ट्राचं दुर्दैव, श्रद्धेची कुचेष्टा आणि महाराजांशी केलेली घोर प्रतारणा आहे. भारतीय पुरातत्व विभागाच्या धोरणानुसार 100 वर्षांहून अधिक पुरातन असलेली संरचना संरक्षित स्मारक म्हणून गणली जाते. त्यामुळे वाघ्या कुत्र्या समाधी संरचनेस 100 वर्ष पूर्ण होण्याआधीच ती हटवणं अत्यंत आवश्यक आहे, अशी मागणी संभाजी राजेंनी आपल्या पत्रात केली आहे. संभाजी राजेंच्या या मागणीला पाठिंबा देत संभाजी ब्रिगेडनंही या वादात उडी घेतली आहे. संभाजी ब्रिगेडचे महासचिव सौरभ खेडेकर यांनी तर राज्य सरकारला 1 मे पर्यंतचा अल्टिमेटम दिलाय. तोपर्यंत जर हा पुतळा काढला नाही तर आम्ही आमच्या पद्धतीनं तो हटवू, असा इशाराच त्यांनी दिलाय. वाघ्या या पाळीव कुत्र्यानं छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मृत्यूनंतर त्यांच्या समाधीत उडी घेतली असल्याचं म्हटलं जातं.
त्याच्या स्मरणार्थ ही वाघ्या कुत्र्याची समाधी रायगडावर उभारली असल्याचं म्हटलं जातं. विशेष म्हणजे या वाघ्या कुत्र्याच्या समाधीसाठी 1906 मध्ये इंदूरचे राजे अहिल्याबाई होळकर यांचे वंशज तुकोजी होळकर यांनी देणगी दिल्याचंही समाधी स्थळावर नोंद आहे. त्यामुळे धनगर व ओबीसी समाजाचा ही समाधी हटवण्यास विरोध आहे. यापूर्वी 2011 मध्ये हा वाद उफाळून आला होता, तेव्हा संभाजी ब्रिगेडनं वाघ्याचा पुतळा हटवला होता, पण त्यानंतर धनगर समाजाच्या भूमिकेनंतर तो परत आणून बसवण्यात आला. आताही ओबीसी संघटनांनी छत्रपती Sambhaji Raje व संभाजी ब्रिगेडच्या भूमिकेला विरोध करून वाघ्याची समाधी रायगडावरच राहू द्यावी अशी आग्रही मागणी केली आहे. धनगर समाजाचे नेते लक्ष्मण हाके यांनी वाघ्या कुत्र्याची समाधी हटवण्याचा विरोध केलाय. गरज पडली तर यासाठी तीव्र आंदोलन करू, न्यायालयात जाऊ असा इशाराही त्यांनी दिलाय. त्यामुळे हे प्रकरण आता पुन्हा तापण्याची शक्यता निर्माण झाली आहे. आधीच राज्यात मराठा विरुद्ध ओबीसी हा संघर्ष तीव्र झालेला असताना पुन्हा वाघ्या कुत्र्याच्या समाधीच्या मुद्द्यावरून दोन समाजात संघर्ष तीव्र होऊ नये या उद्देशानं सरकारनं याबाबत अजून तरी मौन बाळगणं पसंत केलंय. वाघ्या कुत्र्यानं शिवाजी महाराजांच्या चितेवर उडी घेऊन स्वतःचं बलिदान दिलं होतं, ही एक दंतकथा असल्याचं संभाजी राजेंचं म्हणणं आहे. शिवकालीन इतिहासाचे अभ्यासक इंद्रजित सावंत यांनीही हा दावा योग्य असल्याचं म्हटलंय. इतक्या वर्षांच्या कालावधीत कुत्र्याच्या स्मारकाचा पुरावा कुठेच उपलब्ध झालेला नाही. उलट स्मारक नव्हतं असं सांगणारे अनेक लिखित आणि फोटो पुरावेही उपलब्ध आहेत असं सावंत यांचं म्हणणं आहे. 1936 ला रायगडावर या कुत्र्याचं स्मारक बांधलं गेलं असं तिथला शिलाफलक सांगतो. या शिल्पासाठी इंदूरचे राजे तुकोजी होळकर यांनी अर्थसहाय्य केल्याचं इतिहास अभ्यासक मान्य करतात. पण त्या काळी होळकर संस्थांकडे छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीसाठी निधीची मागणी करण्यात आली होती. पण जर या कामासाठी निधी दिला तर ब्रिटिश आपल्यावर रागावतील म्हणून होळकरांनी स्मारक समितीतील लोकांच्या आग्रहास्तव कुत्र्याच्या समाधीला निधी दिला असं इतिहास अभ्यासक इंद्रजित सावंत यांचं म्हणणं आहे. छत्रपतींच्या गडकिल्ल्यात सातत्यानं राहून महाराजांचे विचार सर्वांपर्यंत पोहोचवणारे शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे संस्थापक संभाजी भिडे मात्र कुत्र्याचा पुतळा हटवण्याची मागणी अमान्य करतात. ते म्हणाले, Sambhaji Raje म्हणतात ते पूर्णपणे चुकीचं आहे. वाघ्या कुत्र्यानं महाराजांच्या चितेत उडी घेतली होती हे पूर्णपणे सत्य आहे. मी त्याबाबत वाचलंही आहे. त्यामुळेच स्मारक केलं आहे. माणसं एकनिष्ठ नसतात, तेवढी कुत्री असतात. निदान आताच्या युगात देशाशी एकनिष्ठ राहायचं आहे याचं द्योतक म्हणून वाघ्या कुत्र्याचं स्मारक तिथंच पाहिजे. स्वार्थासाठी कशीही मत बदलणाऱ्या माणसांना माझं मत पटणार नाही, पण त्यांना पटवण्याचा मी ध्यास घेतलेला नाही असा टोलाही भिडेंनी लगावलाय. इतकंच नव्हे तर छत्रपती शिवाजी महाराज सर्वधर्मीय नव्हते. शिवाजी महाराज व संभाजी महाराजांनी शहाजी राजे यांचा हिंदवी स्वराज्याचा विचार पुढे नेला अशी जोडही त्यांनी दिली आहे. त्यामुळे आता भिडेंच्या वक्तव्यावर नव्या वादाला फोडणी मिळाली आहे. आतापर्यंत सत्ताधारी पक्षाचे नेते यावर मौन बाळगून होते, पण संभाजी भिडेंची प्रतिक्रिया आल्यानंतर अजित पवार गटाचे आमदार अमोल मिटकरींनी मात्र भिडेंच्या भूमिकेवर टीका केली आहे. सध्या आंब्याचा सीझन आलाय, त्यामुळे संभाजी भिडे बेताल बरळत आहेत. त्यांनी बहुजन समाजातील पोरांना हाताशी धरून इतिहासाची मोडतोड करण्याचा प्रयत्न केलाय अशी टीका मिटकरी यांनी केली आहे. तर उपमुख्यमंत्री अजित पवार यांनीही छत्रपती शिवाजी महाराज यांच्या हिंदवी स्वराज्यात सर्वच जाती धर्माचे लोक सुखानं नांदत होते. शिवाजी महाराज एक आदर्श राजे होते, रयतेचे राजे होते, सर्वांनीच राजा म्हणून त्यांचं नेतृत्व स्वीकारलं होतं असं सांगत भिडे यांचं वक्तव्य खोडून काढलंय. एकूणच अशा सगळ्या वाचाळ नेते व लोकप्रतिनिधींच्या शाब्दिक युद्धात सध्या महाराष्ट्र अडकलाय. विशेष म्हणजे या आरोप प्रत्यारोप टीकेची फलनिष्प्राप्ती काहीच होत नसल्याचं आपण आजवर अनुभवलंय. कितीही वाद झाले तरी ना औरंगजेबाची कबर हटली ना सरकारनं त्याची आर्थिक मदत रोखली आहे. आता वाघ्या कुत्र्याच्या समाधीचंही तेच होईल, पण त्यावर वायफळ चर्चा घडवून आणत राजकीय नेते मूळ प्रश्नांना मात्र पद्धतशीरपणे बगल देतायत हे मात्र तितकंच खरं.